तळ्यात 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 तळ्यात. अय्या अवघड आहे. शरडी तळ्यात.
पडल्या होत्या.
अय्या बापरे. त्यांनी काय झालं, माझ्याकडे लक्ष दिलं.
दोन दोन आउट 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 दोन पण बॅलन्स आणलाय ना,
चलो रेडी, चलो okay, one two three start. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. अय्या चलो रेडी, चलो रेडी. मळ्यात मळ्यात. काय झालं? काही नाही, मी कुठं काही म्हटलं तरी. चलो रेडी, तळ्यात तळ्यात. ओय
गेल्या.
चलो रेडी वहिनी, डन. शुभेच्छा.
स्टार्ट.
कसे आहे आमचे भाऊ?
छान आहेत.
घरात कोण पहिले भांडतं?
मी
कबुली दिली बरं का, कबुली. एकदा जोरदार टाळ्या द्या. आणि काय भांडतात?
काही नाही, असंच.
असंच. हे भांडण प्रेमाचं आहे, प्रेमाचं. एकदा टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या. क्या बात आहे वहिनी, तुमचं स्वागत आहे, धन्यवाद. मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. तुम्ही भांडता?
नाही.
नाही. तुम्ही
नाही भांडत.
भांडते? नाही भांडते. परत नको बाबा जायचं चौ जायला. तर ताई हळूच खुडचून पडाल, अजून तुला पुढे जायचंय. ओके वन टू मळ्यात. चला वहिनी, चला चलो. तळ्यात जपून गेला, दोरीची इकडे आले तर गेल्या. ओके, मळ्यात तळ्यात तळ्यात. काय झालं वहिनी? वहिनी, अ वहिनी, काय झालं? धन्यवाद. हो हो वहिनी हळूच खेळा. सरका इकडे. कुठं राहिलं मध्ये यायचं मला? हां हां इकडे कडाल. वहिनी सरका तिकडे, सरका.
काय झालंय?
थांबा ना, तुम्ही सरका. वहिनी, अ वहिनी, काहीच नाही. वहिनी नाही, वहिना सुद्धा नाही आता. डायरेक्ट आमच्या बहिणा आहे, त्यामुळे वहिनी काहीच बोलायला तयार नाही आता. चल रेडी. हां थांबा रे, थांबा. पाणी प्यायचं का? पाणी देतो. हा
तुम्हाला प्यायचंय पाणी? नको ना?
बाटली फेकून नका मारू मला फक्त. हा चल रेडी. हां हां थांब, प्या प्या. पाणी प्यायला आता काही खरं नाही बाबा. चलो चल रेडी. तळ्या. तुम्ही चालले आणि त्यांना घेऊन चाललेत का? चल इकडे काय वहिनी?
तळ्यात.
बरोबर. वन टू थ्री स्टार्ट. मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. वहिनी इकडे काय हो, एकदा बोला तरी.
हम्म, हम्म, हम्म. इकडे काय? हा, फायनल इकडे, बरोबर आहे. ओके, फायनलला गेल्यावर बोलणार ते. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चला, दोरी डायरेक्ट तळ्यात. शलडी वहिनी, दोरी हलवायची नाही. शलडी, तुम्ही म्हणाल मलाच टार्गेट केलं बाबा. सरका सरका इकडे सरका. शलडी तळ्यात.